नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्विंग ट्रेड मराठीमध्ये. आजच्या संपूर्ण दिवसामध्ये जर तुम्ही मार्केट बघितलं असेल तर आपल्या प्रमुख इंडेक्स ज्या आहेत म्हणजेच निफ्टी फिफ्टी असेल किंवा इतर सेक्टरच्या जसं की बँक असेल, ऑटो सेक्टर असेल, मेटल असेल, एनर्जी सेक्टर असेल, फार्मा किंवा एफ एम सी सेक्टर असेल, या सगळ्या सेक्टरमध्ये खूप जास्त प्रमाणात सेलिंग आल्याचं आपल्याला आज दिसून आलं. म्हणजे खूप जास्त प्रमाणात करेक्शन जे होतं ते होताना आपल्याला आज बघायला मिळालं. या ज्या इंडेक्स आहेत त्या इंडेक्समध्ये जर बघितलं तर मेटल सेक्टरमध्ये जास्त प्रमाणात करेक्शन आलं, ते म्हणजे तीन पॉईंट चाळीस टक्के करेक्शन आल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर P S C sector, energy sector ह्यामध्ये सुद्धा अडीच ते तीन टक्क्यांचं करेक्शन झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर banking sector, P S U bank, नंतर I T sector यामध्ये सुद्धा जवळपास दोन टक्क्यांचं करेक्शन झाल्याचं आपल्याला दिसून येतं. आता हे जे काही करेक्शन आलं एका दिवसामध्ये एक, दीड, दोन, तीन टक्क्यांपर्यंत जे काही करेक्शन आलं ह्यामागे काय काय रिझन्स आहेत तर ते रिझन आज आपण आपल्या एका नवीन व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्याचे काय काय इम्पॅक्ट आहेत, त्याच्यानंतर हे इम्पॅक्ट टेम्पररी आहेत की परमनंट आहेत, कोणकोणत्या सेक्टरवरती याची सगळ्यात जास्त इम्पॅक्ट आपल्याला बघायला मिळतील हे आपण आजच्या नवीन व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या नवीन व्हिडिओला. जसं तुम्ही माझ्या स्क्रीनवर बघू शकता की मी ऑलरेडी निफ्टी फिफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे. यामध्ये जर बघितलं तर आजच्या दिवसामध्ये निफ्टी फिफ्टी ही जवळपास एक टक्क्यांनी करेक्ट झाल्याचं इथं दिसून येतं. म्हणजेच आजच्या दिवसामध्ये जर बघितलं तर निफ्टी ओपन कुठे झाली तर सव्वीस हजार एकशे सहाला ओपन झाले आणि क्लोज कुठे झाले पंचवीस हजार आठशे शहात्तर. टोटल दोनशे त्रेसष्ट पॉईंट नव्वद पॉईंटची जी काही करेक्शन आहे ती आज आपल्याला बघायला मिळाली. मागच्या चार दिवसांपासून सलग मार्केट हे डाऊन साईडला मुवमेंट दाखवत आहे. टोटल डाऊन साईड मुवमेंट जर बघितली मागच्या ज्या स्विंग हाय पासून तर ती जवळपास एक पॉईंट ब्याण्णव टक्क्यांपर्यंत आपल्याला दिसून येते. त्यामध्ये सगळ्यात जास्त करेक्शन हे आजच्या दिवशी झालं, म्हणजेच एक टक्क्यांचं जे करेक्शन आहे हे आजच्या दिवशी झाल्याचं आपल्याला दिसून येतं. तर हे जे काही करेक्शन आहे याच्या मागे काय काय इम्पॅक्ट आहेत, सॉरी काय काय रिझन्स आहेत, काय न्यूज आहेत, हे सगळ्यात अगोदर आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर या न्यूजपैकी किंवा रिझन्सपैकी सगळ्यात मेजर फॅक्टर किंवा सगळ्यात मेजर जी न्यूज आहे ती म्हणजे ट्रम्प तात्याने जो काही टॅरिफचा बॉम्ब फोडलेला आहे त्या रिलेटेड आहे. म्हणजेच अमेरिकेने आणि प्रेसिडेंट ट्रम्प जो आहे त्यांनी काय केलंय तर एक बिल तयार केलंय. आता तुम्ही न्यूज जर सर्च केला तर न्यूजवरती सुद्धा बघू शकता, सगळीकडे हीच न्यूज आहे की why stock market is falling, Trump's five hundred percent tariff Why is five hundred percent tariff on India, five hundred percent tariff ahead for India and China. Okay, तर सगळीकडे क्वेश्चन मार्क दिलेत. म्हणजेच काय की हे जे काही बिल आणलं आहे, म्हणजे टॅरिफ रिलेटेड हे जे काही बिल आहे ते अजून कन्फर्म आहे की नाही आहे, ते कोणत्या स्टेजमध्ये आहे हे सुद्धा आपण आज समजून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की रिझन काय, तर रिझनमध्ये यू एस एने म्हणजेच अमेरिकेने एक बिल तयार केलंय, त्यालाच आपण काय म्हणतो की टॅरिफ बिल. ओके, तर ते टॅरिफ बिल जे आहे ते त्यांनी तयार केलंय. तर त्याचं नाव काय, Sanctioning Russia Act of two thousand twenty five. आता याच्यामध्ये Sanctioning Russia Act of two thousand twenty five हे स्पेसिफिकली रशियाच्या रिलेटेड आहे, कारण याच्यामागे काय बॅकग्राऊंड आहे, तर ते बॅकग्राऊंड म्हणजे रशिया आणि युक्रेन हे जे काही वॉर सुरू आहे, तर त्या वॉरमध्ये अमेरिकेने हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे अमेरिकेने रशियाबरोबर एक मीट पण केली होती, युक्रेनच्या राष्ट्राध्यक्षाबरोबर सुद्धा मीट केली होती. त्यामध्ये त्यांनी हे वॉर थांबवण्याचा प्रयत्न केला, पण रशियाने या कोणत्याही गोष्टींना त्यांचा मान्य केलं नाही आणि हे वॉर पुढे अजून कंटिन्यू चालू आहे. तर अमेरिका काय करते की रशियावरती प्रेशराईज करण्यासाठी रशियाकडून जे काही देश असतील, म्हणजे इंडिया असेल, चायना असेल किंवा अजून इतर काही देश असतील जे की रशियाकडून क्रूड ऑइल आणि गॅस परचेस करतात किंवा इम्पोर्ट करतात, तर त्या कंट्रींवरती जास्तीत जास्त प्रमाणात टॅरिफ लावण्याचा प्रयत्न करते. ओके, तर हे टॅरिफ किती पर्सेंट पर असू शकतं जास्तीत जास्त, तर पाचशे टक्क्यांपर्यंत सुद्धा असू शकतं. तर त्या रिलेटेड त्यांनी एक बिल तयार केलंय. आता ह्या बिलमध्ये काय काय दिलंय, तर मी हे बिल इथं ओपन केलंय. याच्यामध्ये बघा, this bill impose penalties on certain persons, individual or entities if the president determines that the Russian government or a person acting at the Russia's direction is involved with refusing to negotiate a peace agreement with Ukraine. Okay, तर यामध्ये त्यांनी क्लिअर कट काय मेन्शन केलंय की अशा ज्या काही पर्सन्स असतील किंवा कंट्रीज असतील जे की डायरेक्ट इन्व्हॉल्व आहेत, म्हणजेच रशिया आणि युक्रेनमध्ये जे काही वॉर सुरू आहे ते वॉर जर बंद होत नसेल, ओके, रशिया त्याला ॲग्री करत नसेल आणि ज्या ज्या एंटिटीज असतील, पर्सन असतील किंवा कंट्रीज असतील जे डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली इन्व्हॉल्व आहेत या पीस ॲग्रीमेंटच्या अगेन्स्ट, तर त्यांना हे जे काही टॅरिफ आहे तर ते टॅरिफ बिल ॲप्लिकेबल राहील. ओके, आता याच्यामध्ये त्यांनी खाली पॉइंट्स दिलेले आहेत. If the president must impose Visa and property blocking sanctions. Okay, त्याच्यानंतर टॅरिफ रिलेटेड सेकंड आणि थर्ड पॉईंट आपण जो आहे तो बघू. The president must increase the rate of duty on all goods and service imported from Russia into the United States to at least five hundred percent. Okay, त्याच्यानंतर थर्ड पॉईंट काय? The president must increase the rate of duty on all goods and services imported into the United States from the countries that knowingly engage in the exchange of Russian origin uranium petroleum products to at least five hundred percent. Okay, त्याच्यामध्ये दोन वेगवेगळे पॉईंट आहेत. सगळ्यात अगोदर म्हणजे रशियामधून अमेरिकेत येणारे जे काही गुड्स असतील, ओके, त्यांच्यावरती सुद्धा पाच पाचशे टक्क्यांचं जे काही टॅरिफ आहे ते टॅरिफ लागणार आहे. त्याच्यानंतर रशियाकडून इम्पोर्ट करणाऱ्या ज्या काही कंट्रीज आहेत त्याच्यामध्ये युरेनियम असेल किंवा पेट्रोलियमचे जे प्रोडक्ट्स असतील किंवा गॅस असेल, हे जे काही इम्पोर्ट करतायत कंट्रीज म्हणजे इंडिया असेल, चायना असेल, अजून इतर कंट्री असेल, त्या कंट्रींना सुद्धा पाचशे टक्क्यांचं जे काही टॅरिफ आहे ते ॲप्लिकेबल राहील. म्हणजेच ज्या ज्या कंट्रींना हे माहिती आहे की रशिया आणि युक्रेनचं युद्ध जे सुरू आहे ते अमेरिका जे आहे ते त्यांना बंद करण्याचा प्रयत्न करतंय किंवा त्यांच्यामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करतंय, तरी पण रशिया हे जे काही कंट्री आहे ती या अमेरिकेच्या मध्यस्थीला कोणत्याही प्रकारचं भीक घालत नाही आणि हे जे काही त्यांचं वॉर आहे ते कंटिन्यू पुढे सुरू करत आहे. ओके, आता याच्यामध्ये प्रेसिडेंट ट्रम्प काय करतोय की इंडिया असेल किंवा चायना असेल यासारख्या कंट्रींकडून जर टॅरिफ लावलं तर काय करतील इंडिया आणि चायना किंवा इतर ज्या कंट्री असतील तर ते रशियन ऑइल जे आहे किंवा रशियन युरेनियम किंवा पेट्रोलियम प्रोडक्ट जे आहेत ते इम्पोर्ट करण्याचं कमी करतील किंवा बंद करतील, जेणेकरून रशियावरती याचा इम्पॅक्ट होईल. ओके, त्याच्यानंतर रशिया प्रेशराईज होऊन तर जे काही वॉर कंटिन्यू करतंय तर ते वॉर बंद करेल किंवा थांबवेल. अशी यामागची यू एस एची स्ट्रॅटजी आहे, प्रेसिडेंट ट्रम्पची स्ट्रॅटजी आहे. तर यामुळे हे जे काही बिल आहे ते स्पेसिफिक टू रशियाचे जे काही रशिया युक्रेन वॉर आहे त्याच्यासाठी हे क्रिएट केले गेलेलं आहे, त्याच्यासाठी बनवलेलं आहे. तर याच्या मागे काय काय इम्पॅक्ट येऊ शकतात, तर ऑलरेडी अमेरिकेने इंडियावरती पंचवीस टक्क्यांवरून प्लस पंचवीस टक्के म्हणजे टोटल पन्नास टक्के टॅरिफ ऑलरेडी लावलेलं आहे, ते ऑलरेडी ऑनगोईंग आहे. म्हणजे अजून जर पाचशे टक्क्यांपर्यंत जर टॅरिफ त्यांनी वाढवण्याचं बिल जे आहे ते पास करून घेतलं तर याच्यामध्ये अजून जास्त टॅरिफ भारतावरती लागू शकतं. म्हणूनच आज भारतीय शेअर मार्केटने जे काही करेक्शन होतं ते करेक्शन इथं दाखवल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजेच याच्यामागे काय काय रिझन्स असू शकतात किंवा काय काय इम्पॅक्ट होऊ शकतात ते आपण बघू. आता रिझन नंतर इम्पॅक्ट काय ते बघू आपण याच्यामध्ये. आता कोणकोणते सेक्टर जास्त प्रमाणात इथं जास्त प्रभावित होऊ शकतात किंवा त्यांच्यावरती इफेक्ट होऊ शकतो, ते म्हणजे I T sector असेल, त्याच्यानंतर मेटल सेक्टर असेल किंवा टेक्स्टाईल असेल, डायमंड सेक्टर असेल, हे सेक्टर जास्त प्रमाणात इथं इम्पॅक्टेड होऊ शकतात. त्याच्यानंतर हे झाले डायरेक्ट, कारण आपण हे जे काही गुड्स असतील किंवा सर्व्हिसेस असतील हे अमेरिकेला एक्सपोर्ट करतो. ओके, त्याच्यानंतर ऑइल अँड गॅस ही जी काही कंपन्याज आहेत ह्या इनडायरेक्टली होतील, कारण जर समजा अमेरिकेने जास्त प्रमाणात जर टॅरिफ लावलं तर इंडियाला रशियाकडून ऑइल असेल किंवा युरेनियम किंवा इतर पेट्रोलियम प्रोडक्ट जे असतील ते कमी प्रमाणात बाय करावे लागतील किंवा त्यांचं जे बाईंग असेल किंवा इम्पोर्ट असेल ते पूर्णपणे बंद करावं लागेल. तर ते कमी प्राइसमध्ये जे काही आपल्याला प्रोडक्ट्स मिळतात तर ते प्रोडक्ट्स आपल्याला बाय करणं किंवा इम्पोर्ट करणं थांबवावं लागेल. त्यामुळे त्या सेक्टरवरती सुद्धा आपल्याला त्याचा इफेक्ट होताना दिसून येईल. आता हे झालं सेक्टर्स. ओके, आता याच्यामध्ये रिझन्स बघितले, सेक्टर्स बघितले. ॲक्च्युअलमध्ये आता आपण जर चार्टवरती जाऊन बघितलं, इथून मागे किती वेळा त्यांनी टॅरिफ लावलं किंवा टॅरिफच्या न्यूज आल्या, त्याच्यानंतर टॅरिफ वाढवलं गेलं, तर प्रत्येक वेळा मार्केटने जेव्हा करेक्शन दाखवलं तेव्हा मार्केट परत बाउन्स बॅक झाल्याचं आपल्याला दिसून येतं. इथे म्हणजेच जवळपास एप्रिलमध्ये म्हणजे सात एप्रिलला सुद्धा एक न्यूज आली होती की इंडियावरती ॲडिशनल जो टॅरिफ होता तो ॲडिशनल टॅरिफ म्हणजे पंचवीस प्लस पंचवीस टोटल पन्नास टक्क्यांचा टॅरिफ हा इंडियावरती अमेरिकेने लावला होता. तर त्यानंतर सुद्धा मार्केटने एक चांगल्या प्रकारची रिकव्हरी दाखवलेली आहे. ओके, त्याच्यानंतर टोटल आजपर्यंत जर बघितलं तर निफ्टी फिफ्टी ही जी इंडेक्स आहे ती जवळपास एकोणावीस टक्क्यांनी वाढल्याची किंवा रिकव्हर झाल्याची आपल्याला दिसून येते. तर यामध्ये हे जे काही टॅरिफ वॉर जे सुरू आहे ते परमनंट आहे की टेम्पररी आहे हे समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण इथून मागे सुद्धा बऱ्याच वेळा टॅरिफ रिलेटेड न्यूज आल्या, त्याच्यानंतर मार्केट करेक्शन, मार्केटने करेक्शन दाखवलं, ओके, स्टॉकने करेक्शन दाखवलं, पण त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा मार्केट अंडर व्हॅल्यूड झालं, ओके, ओव्हरसोल्ड झालं, तेव्हा तेव्हा त्या इंडेक्समध्ये असेल किंवा त्या स्टॉकमध्ये असेल पूर्णपणे बाईंग आल्याचं आपल्याला दिसून येतं किंवा रिकव्हरी झाल्याचं आपल्याला दिसून येतं. ओके, त्याच्यामुळे ह्या ज्या काही टॅरिफ बेस्ड न्यूज असतात किंवा अशा ज्या इव्हेंट असतात ज्या की टेम्पररी असतात, अशा इव्हेंटमध्ये स्विंग ट्रेडर्सने पॅनिक व्हायची गरज नसते. ओके, त्याच्यानंतर आपण आपल्या स्ट्रॅटजीनुसार बाईंग करायचं असतं, स्ट्रॅटजीनुसार आपले सेल सुद्धा करायचे असतात, म्हणजे आपलं ट्रेडिंग जे आहे ॲज पर स्ट्रॅटजी चालू ठेवायचं असतं. ठीक आहे, कारण इथून मागे सुद्धा प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा टॅरिफच्या न्यूज आल्या त्या प्रत्येक वेळेस जेव्हा मार्केटने करेक्शन झालं त्याच्यानंतर मार्केटने रिकव्हरी ही दाखवलेली आहे. याच्यामध्ये का दाखवते रिकव्हरी? कारण हे जे काही इव्हेंट असतात ते टेम्पररी असतात, बट अपसाईड मार्केटमध्ये जी आहे ती परमनंट आहे. कारण इंडिया ही एक डेव्हलपिंग कंट्री आहे आणि जगातल्या सगळ्या कंट्रीमध्ये जी इंडिया कंट्री आहे या कंट्रीचं जे काही जी डी पी आहे ते सगळ्यात जास्त आहे. ओके, आता यामध्ये काय होऊ शकतं की जेव्हा हे बिल ॲप्लिकेबल होईल त्यानंतर निगोशिएशन होऊ शकतील किंवा लागू होण्याच्या अगोदर सुद्धा याच्यामध्ये निगोशिएशन होऊ शकतात आणि हे जे काही बिल आहे ते ॲक्च्युअलमध्ये ॲज अ लॉ म्हणून तयार होऊ शकत नाही. ओके, तर तिथे एक रिलीफ आपल्याला मिळू शकतो. आता हे जे काही बिल बनवलंय तर ते ॲक्च्युली कोणत्या फेजमध्ये आहे ते आपण बघू. सध्या ते कोणत्या फेजमध्ये, तर ते फक्त आता त्यांनी हे बिल तयार केलंय आणि प्रेसिडेंट ट्रम्प यांनी ते फक्त त्याला ग्रीन सिग्नल दिला आहे. म्हणजे ते बिल आपण त्यांच्या संसद भवन म्हणजे तिथे काँग्रेस हे एक संसद भवन असतं, त्याला काँग्रेस म्हणतो. आपल्याकडे जसं संसद भवन म्हणतात तसं तिथे अमेरिकेमध्ये काँग्रेस असं म्हणतात. तर त्या भवनमध्ये त्या हाऊसमध्ये ते मांडू शकतो, त्याची पुढे प्रोसेस करू शकतो. ह्या स्टेजमध्ये सध्या तरी आहे. इथून पुढे काय काय स्टेज असतात, जसं ते बिल आपल्याकडे जे राज्यसभा लोकसभा हे दोन हाऊस असतात तसं तिथे पण दोन हाऊस असतात. त्यामध्ये प्रत्येक हाऊसमध्ये ते बिल मांडलं जाईल, त्यांच्या कमिटीकडे जाईल, कमिटी ते बिल रिव्ह्यू करेल, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जर काही त्रुटी असतील तर ते करेक्शन करायला सांगेल आणि जर ते बिल जर अयोग्य असेल तर ते रिफ्यूज पण करू शकतं, त्याला रिजेक्ट पण करू शकतं. जेव्हा कमिटीने ते बिल अप्रूव्ह केलं त्याच्यानंतर ते हाऊसमध्ये जाईल, तिथं वोटिंग होईल. एका हाऊसमध्ये जे ते बिल पास झालं तर ते पुढच्या हाऊसमध्ये जाईल, तिथे प्लस तिथे परत त्या कमिटीकडे जाईल, ते कमिटीने जर अप्रूव्ह केलं तर तिथे ते परत वोटिंग होईल, तिथे सेकंड हाऊसमध्ये सुद्धा पास झालं तर त्याचा लॉ तयार होईल आणि लॉ तयार झाल्यानंतर ॲक्च्युअलमध्ये ते टॅरिफ ज्या ज्या कंट्रींवरती ॲप्लिकेबल राहील किंवा प्रेसिडेंट ट्रम्प ज्या कंट्रींना टॅरिफ लावण्याचं सांगेल तर त्या कंट्रींवरती ते टॅरिफ लागेल ॲक्च्युअलमध्ये. म्हणजेच हे जे बिल आहे ते फक्त आता इनिशियल स्टेजला आहे. खूप लवकर जे आपण म्हणतोय म्हणजे इनिशियल स्टेजला असल्याचं आपल्याला इथं दिसून येतं. याच्यानंतर खूप साऱ्या स्टेज आहेत, या स्टेजमध्ये ते अडकू शकतं किंवा रिजेक्ट सुद्धा होऊ शकतं. ते येणारा जो काळ आहे तो आपल्याला सांगेल. ओके, त्यामुळे स्टॉक मार्केटने काय दाखवलं की इनिशियल जे रिॲक्शन असते म्हणजे कोणत्याही न्यूजला धरून जी इनिशियल रिॲक्शन असते ती रिॲक्शन आज दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये ProfitBooking झालं, सेलिंग झालं, तर ह्या सगळ्या गोष्टी आज आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत. म्हणजेच एक कन्क्लुजन काय काढू शकतो की अजून ते जे बिल आहे ते इनिशियल स्टेजला आहे, त्याच्यामुळे मार्केटने ते इनिशियल स्टेजला जरी असलं तरी त्याला अर्ली रिॲक्शन दाखवली. त्याच्यानंतर इथून मागचं जी काही हिस्ट्री जर बघितली त्याच्यामध्ये प्रत्येक वेळा जी TarrifNews आली त्याच्यानंतर मार्केटने रिकव्हरी दाखवलेली आहे. ओके, त्याच्यानंतरचा पॉईंट काय आहे की अशा ज्या इव्हेंट्स आहेत त्या टेम्पररी इव्हेंट असतात, त्याच्यानंतर मार्केट एक रिकव्हरी दाखवत असतं किंवा त्याच्यामध्ये एक साईडवेज होत असतं आणि नंतर त्याला रॅली दाखवत असतं. तर या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या, पास्ट हिस्ट्री बघितली किंवा याचा जो इम्पॅक्ट आहे तो इम्पॅक्ट बघितला, तर याच्यामध्ये ॲज अ स्विंग ट्रेडर आपण जर चांगल्या स्टॉकमध्ये ट्रेड करत असणार तर कोणत्याही प्रकारचं पॅनिक व्हायची गरज नाहीये. ह्या ज्या गोष्टी असतात त्या काही दिवसानंतर सेटल होतात. फक्त एवढंच आहे की रॅली जी होती ती आता इमिडिएटली येणार नसून काही दिवसांसाठी मार्केट साईडवेज असू शकतं किंवा डाऊन साईडला जाऊ शकतं. तर त्या सगळ्या गोष्टींमधून परत एकदा काही दिवसांनंतर मार्केट परत एकदा रॅली दाखवेल. ओके, मार्केट रॅली दाखवू शकतं कारण पास्ट हिस्ट्रीमधून आपल्याला हेच बघायला मिळतं. तर या सगळ्या गोष्टी असतात. आपल्याला शॉर्ट टर्ममध्ये कोणत्याही प्रकारचं पॅनिक व्हायचं नसतं आणि पॅनिक होऊन आपल्याला चांगले स्टॉक जे असतात ते मायनस मायनसमध्ये किंवा लॉसमध्ये आपल्याला विकायचे नसतात. तर आजच्या व्हिडिओमधून आपला हाच लेसन असेल की आपण ॲज पर स्ट्रॅटर्जी आपण वर्क केलं पाहिजे, चांगल्या स्टॉकमध्ये ट्रेड केलं पाहिजे. क्वालिटी स्टॉक करेक्ट करेक्ट होतात पण त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रिकव्हरी सुद्धा होत असते. ओके, बॅक टेस्टिंग करा, आपल्या स्ट्रॅटर्जीनुसार वर्क करा आणि हे जे काही शॉर्ट टर्म पॅनिक असतात, शॉर्ट टर्म इव्हेंट असतात, याला आपण टॅकल करायला शिका. ओके, आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. Thank you.